भारतामध्ये गाईला पवित्र व मातेचे स्वरूप प्राप्त आहे, जी की हिंदू संस्कृती आणि परंपरांमध्ये गाईला फार महत्त्व आहे. गाईला शेतीपर्यंतच मर्यादित नसून गाईंना धार्मिक समारंभापर्यंत महत्त्वाचे स्थान आहे. भारतीय संस्कृतीत गायींची पूजा केली जाते. भारतीय गाईच्या पाठीवर एक सूर्यग्रंथी, त्यालाच सूर्यकेतू आहे, मज्जातंतू असते असे मानले जाते, जी की सौर ऊर्जा शोषून घेते आणि आपल्या दुधाचे पौष्टिक मूल्य वाढवते असे म्हटले जाते. यामुळे गाईच्या दुधाला व गाईला फार महत्त्व प्राप्त आहे. अशा विविध कारणाने भारतामध्ये गाईला फार महत्त्व प्राप्त आहे. यातच आता nonveg milk ही नवीन गोष्ट आहे, पण nonveg milk ही अमेरिकेमध्ये सामान्य आहे. Nonveg milk म्हणजे काय, ते कसे तयार केले जाते, ते गाईला कशा प्रकारे दिले जाते, यापासून गाईला व माणसाला काय फायदा होतो, अशा विविध गोष्टी आज आपण पाहणार आहोत. दूध देणाऱ्या गायींना जनावरांचे मांस, रक्त यापासून तयार केलेला चारा खाऊ घातला जातो, त्यालाच nonveg milk असे म्हणतात. यामध्ये डुक्कर, कोंबड्या, कुत्रा, मांजर, घोडे, माशा यांचे मांस असते. जनावरांमध्ये प्रोटीनचे प्रमाण वाढवण्यासाठी डुक्कर व घोडे यांच्या रक्तापासून तयार केलेला चारा दिला जातो. दुधा जनावरांचे वजन वाढवण्यासाठी फॅटचासुद्धा जनावरांच्या आहारात उपयोग केला जातो. ब्लड मिल्क तयार करायला जनावराला ठार केल्यानंतर त्यांचे रक्त जमा करून त्यावर विविध पद्धती प्रक्रिया करून त्याची पावडर तयार केली जाते, त्यालाच जनावरांचा चारा असे संबोधले जाते. याचा उपयोग दूध देणाऱ्या जनावरांमध्ये वजनवाढीसाठी व दूधवाढीसाठी ब्लड मिल म्हणून उपयोग केला जातो.